राज्यातील महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. मात्र सत्ताधारी महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाही. यावरून महायुतीत बड्या नेत्यांमध्ये खडाजंगी सुरू आहे. दरम्यान उद्योगमंत्री उदय सामंत आणि खासदार भागवत कराड हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या नागपुरातील निवासस्थानी पोहोचले. मराठवाडा आणि राज्यातील इतर जागांबाबत नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धरमपेठ निवासस्थानी नेत्यांच्या येण्याचा ओघ दिवसभर सुरू होता. लोकसभेच्या जागा वाटपासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी नेत्यांनी हजेरी लावली. सर्वप्रथम उद्योगमंत्री आणि शिंदे गटनेते उदय सामंत फडणवीस यांची भेट घेण्यासाठी आले. बैठकीनंतर उदय सामंत म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यासह vidharbhaतील जागा वाटपाचा आढावा घेतला असून त्याची माहिती देण्यासाठी ते इथं आले होते.
कालपासून मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली vidharbhaच्या काही जागांवर अ, दौरा मुख्यमंत्री महोदयांचा झाला. त्या संदर्भात मी आदरणीय डी सी एम साहेबांशी चर्चा केली. vidharbhaतल्या अन्य ज्या जागा आहेत, शिवसेनेच्या आहेत, तिथं कशा पद्धतीनं कामकाज चालू आहे ह्याचा आढावा देखील मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्रजींना दिला. मला असं वाटतं की संघटनात्मक आणि जी निवडणूक चालू आहे या संदर्भातली चर्चा होती. कुठेही रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर इथं चर्चा झालेली नाही आणि आम्ही दोघं म्हणजे मी त्यांना भेटून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं कुठेही रत्नागिरी सिंधुदुर्गवर चर्चा झाली नाही. जी चर्चा झाली ती ओव्हरऑल कालचा जो मुख्यमंत्री महोदयांचा दौरा झाला त्याच्या संदर्भात चर्चा झाली.
उदय सामंत निघून जाताच राज्यसभा खासदार भागवत कराड हेही फडणवीसांच्या भेटीला आले. ते संभाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं मानलं जात आहे. मात्र महायुतीमधील जागा वाटपामुळे संभाजीनगरचं प्रकरण अडकलं आहे. मात्र कराड हे परभणी, हिंगोली आणि नांदेडचे क्लस्टर हेड असल्यानं फडणवीस यांना भेटण्यास आल्याचं सांगितलं. तीनही लोकसभा मतदारसंघात महायुती मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं.
छत्रपती संभाजीनगरहून मी इथं आलो होतो आज, कारण मी लोकसभेच्या प्रचारामध्ये एका क्लस्टरचा प्रमुख आहे. ते क्लस्टर म्हणजे परभणी, हिंगोली आणि नांदेड या तिन्ही लोकसभामध्ये मागच्या सात दिवसापासून मी काम करतो आहे आणि त्यांचा एक अहवाल जी इन्फॉर्मेशन द्यायची होती ती माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना मी दिलेली आहे. आणि एकंदरीत मला आपल्यासमोर सांगायला वाटतं की तिन्ही लोकसभेमध्ये प्रचार यंत्रणा महायुतीची अत्यंत चांगल्या तऱ्हेनं कामाला लागलेली आहे. नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत, त्यांची यंत्रणा अत्यंत चांगली कामाला लागलेली आहे. त्याच धर्तीवरती रासपाचे उमेदवार परभणीमध्ये महादेव जानकर आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही बैठक घेतलेली आहे. आणि माननीय फडणवीस साहेबांनी पंधरा तारखेला दोन सभा त्यांच्या ठेवलेल्या आहेत, त्या आता कन्फर्म केल्या आम्ही. पंधरा तारखेला परभणी आणि पंधरा तारखेला नंतर संध्याकाळी परतूर कन्फर्म केल्या.
महायुतीचे नेते पक्षीय पातळीवर विचारमंथन करत असले तरी मात्र अद्यापही तिन्ही आघाडींमधील पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत कोणताही समझोता झाला नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरात आल्यानं युतीच्या नेत्यांकडून जागांबाबत आपापली सेटिंग करण्याचा प्रयत्न सुरू आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप जाहीर केले होते. त्यात शिवसेना ठाकरे पक्षाला एकवीस, काँग्रेसला सतरा तर राष्ट्रवादी काँग्रेसला दहा जागा मिळाल्या होत्या. महाविकास आघाडीचे जागा वाटप निश्चित झाले असले तरी सध्या तरी महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाही.
nagpur में डी सी एम देवेंद्र फडणवीस के निवास स्थान पर आज सुबह से ये सरगर्मियां रही है। खासकर पश्चिम maharashtra और मराठवाड़ा की लोकसभा सीटों को लेकर दोनों ही पार्टियों के बीच में अब भी पेच फंसा हुआ है। आज जिस तरह से उद्योग मंत्री उदय सामंत यहाँ पहुंचे थे, उनके बाद ही भागवत कराड, वो दोनों नेताओं ने उप मुख्यमंत्री से चर्चा कर सीटें बंटवारे को लेकर जो है अपना अपना दबाव तंत्र जो है देवेंद्र फडणवीस पर अपनाया है। तो कहीं ना तो कहीं इस तरह से माना जा रहा है कि अब भी जो है पश्चिम maharashtra खासकर मराठवाड़ा की सीटों को लेकर अब भी जो है दोनों पार्टियों के बीच में पेंच फंसा हुआ है। nagpur से वीडियो जर्नलिस्ट मिथुन आदमनी के साथ फैजल खान, ucn news के लिए।